बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N News T V Deglur. देगलूर शहरात महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहाने साजरी. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. मे दहा देगलूर येथे जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची नऊशे एकोणीस जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने खासदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार जितेश अंतापूरकर, माननीय आमदार वसंतराव चव्हाण यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून महात्मा बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच सर्व समाज बांधवांना बसवेश्वर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. सुरुवातीस दुपारी चार वाजता भव्य शोभायात्रा बंड्याप्पा मठापासून सुरुवात होऊन लाईन गल्ली, मारुती मंदिर व नगरेश्वर मंदिरापासून ते बसवेश्वर पुतळ्यापर्यंत यात्रेची सांगता झाली. यावेळी देगलूर तालुक्यातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील सन्मानित पदाधिकाऱ्यांसह महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, समाज बांधव व नागरिकांची उपस्थिती होती. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी साकोडे N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकतो देगलूर शहरामध्ये नऊशे एकोणीसवी जयंती महात्मा बसवेश्वर महाराजांची आज थाटामाटामध्ये साजरी करण्यात आली आणि आज आपण पाहू शकता या जयंतीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली होती तरुण तडफदार संतोष पाटील येरगीकर यांना. आणि आपण पाहू शकता अतिशय सुंदर या संपूर्ण महारॅलीचं आणि बसवेश्वर महाराजांच्या जयंतीचे नियोजन करण्यात आलेलं होतं. आणि आज आपण आज या पद्धतीने जयंती साजरी करण्यात आली. काय काय याच्यामध्ये
जगतज्योती महात्मा बसवेश्वर नऊशे एकोणीसवी जयंती या ठिकाणी देगलूर शहरामध्ये सकाळपासून सकाळी आठ ठीक आठ वाजता या ठिकाणी महात्मा बसवेश्वर यांचा अश्रू पुतळ्याचं या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यात आलं. देगलूर तालुक्यातील सर्व नेते मंडळी, सर्व बसवप्रेमी, सर्व आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यासाठी सर्व आमच्या महात्मा बसवेश्वर उत्सव समितीचे सर्व टीम या ठिकाणी ठीक चार वाजता बंडायप्पा मठ संस्थान देगलूर इथून भव्य दिव्य असं या ठिकाणी शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात आलं. त्या ठिकाणी भजनी मंडळ, लेझिम पथक आणि कर्नाटकमधून आलेले सर्व नाट्य या ठिकाणी खूपच थाटामाटात या ठिकाणी शोभायात्रा शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात आली.
आपण या ठिकाणी पाहू शकता, अतिशय सुंदर या ठिकाणी आज महात्मा बसवेश्वर महाराजांची नऊशे एकोणीसवी जयंती देगलूर शहरामध्ये अतिशय सुंदर आणि अति उत्साहाने साजरा करण्यात आली. आपण पाहू शकता, देगलूर शहर पूर्ण गजबजून गेला होता आणि अतिशय सुंदर संपूर्ण देगलूर शहराला या ठिकाणी सजवण्यात आलं होतं. आणि आपण पाहू शकता, महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यापाशी आपण अतिसुंदर या ठिकाणचं संपूर्ण वातावरण करून ठेवलेलं आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी फुलांचं संपूर्ण सजावट करण्यात आली आहे आणि अतिशय सुंदर दुरून सुद्धा आकर्षित दिसून आल्यासारखं आज या ठिकाणी छायाचित्र दिसून येतो. आणि आज आपण पाहू शकता, संपूर्ण त्यांचे या ठिकाणी नागरिक, वयोवरिष्ठ असतील, तरुण असतील, संपूर्ण या महारॅलीमध्ये शोभायात्रामध्ये अति उत्साहाने सामील झाले होते आणि अति उत्साहामध्ये आजची शोभायात्रा पार पडली. कॅमेरामॅन सोबत मी.